Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. खास उन्हाळी धमाका ऑफर. कोणतीही वस्तू खरेदी करा, आमच्याकडे उधारी चालू आहे. फक्त नऊशे नव्याण्णव रुपयेमध्ये आधार पे उधार. एल ई डी टी व्हीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. मोबाईल खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. फ्रीज खरेदीवर तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. फर्निचर खरेदीवर एक हजार नऊशे नव्याण्णवची इस्त्री फ्री. जुना मोबाईल, टी व्ही, फ्रीज आणून द्या, नवीन घेऊन जा. Exchange offer. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, furniture, sofa set, L E D T V, fridge, washing machine खरेदीवर वीस टक्के सूट. यासह अन्य ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
सर्व्हर डाऊनच्या नावाखाली होणारी लूट थांबवा. मिरजेत एकात्मिक सुविधा केंद्रात होत आहे पालकांची लूट. मिरज सुधार समितीने प्रांताधिकाऱ्यांना दिले निवेदन. मिरज तहसीलदार कार्यालय परिसरातील एकात्मिक नागरिक सुविधा आणि सेवा केंद्रात सर्व्हर डाऊनच्या नावाखाली शैक्षणिक तसेच विविध योजनांचे दाखले वितरित करताना सेवा केंद्र चालकांकडून अनधिकृत एजंट नेमून सर्वसामान्यांची होणारी आर्थिक पिळवणूक थांबविण्याची आग्रही मागणी मिरज सुधार समितीने प्रांताधिकारी उत्तम दिघे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. मंगळवारी मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए ए काझी, अध्यक्ष राकेश तामगावे, उपाध्यक्ष संतोष जेडगे, कार्यवाह आसिफ निपाणीकर, जहीर मुजावर, नरेश सातपुते, शब्बीर बेंगलोरे, अझीम बागवान, अभिजित दानेकर, वसीम सय्यद, सलीम खतीब आदी सदस्यांनी प्रांताधिकारी उत्तम दिघे यांची भेट घेतली. त्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की जून जुलै महिन्यात अनेक शैक्षणिक संस्थांची प्रवेश प्रक्रिया सुरू होते. काही संस्थांचे तसेच परीक्षांच्या प्रवेश प्रवेश प्रक्रिया सुद्धा सुरू झाल्या आहेत. अनेक पालकांना आपल्या पाल्याच्या प्रवेश प्रक्रिया व अन्य शैक्षणिक दाखलांसाठी, विविध शासकीय योजनांसाठी आवश्यक दाखले काढण्यासाठी तासनतास रांगेत थांबावे लागत आहे. मात्र मिरज तहसीलदार कार्यालय आवारातील अनधिकृत एजंट सेवा केंद्र तसेच एकात्मिक नागरिक सुविधा केंद्रातील काही कर्मचाऱ्यांना हाताशी धरून दाखले काढून देण्याच्या नावाखाली तसेच सर्व्हर डाऊनच्या नावाखाली दाखले काढून देण्यासाठी सर्वसामान्यांची पिळवणूक होत आहे. डोमिसियल दाखला, नॉन क्रिमिनल आदी दाखले व प्रतिज्ञापत्र करण्यासाठी एक हजार ते पंधराशे रुपयांपर्यंत रक्कमेची मागणी करत आहेत. या गैरप्रकारात मिरज तहसीलदार कार्यालयातील काही कर्मचाऱ्यांचा सुद्धा सहभाग असल्याचा आरोप मिरज सुधार समितीने केला आहे. एकात्मिक नागरिक सेवा केंद्र आणि अन्य सेवा केंद्र चालकांकडून अनधिकृत एजंट नेमून सर्वसामान्यांची होणारी आर्थिक पिळवणूक थांबवण्याची तसेच एकात्मिक नागरिक सुविधा केंद्रासह विविध ठिकाणच्या सेवा केंद्रात विविध दाखले तसेच प्रतिज्ञापत्राचे शासन दरफलक ठळक अक्षरात दर्शनी भागात लावण्याची मागणी केली आहे. याबाबत लवकरच सेवा केंद्र चालक आणि महसूल विभागांची संयुक्त बैठक घेऊन कडक सूचना करण्याचे आश्वासन प्रांताधिकारी उत्तम दिघे यांनी मिरज सुधार समितीच्या शिष्टमंडळाला दिले आहे.
शैक्षणिक कामासाठी विविध अ, दाखल्यांची गरज विद्यार्थ्यांना लागते आणि मिरजेमध्ये सर्व्हर डाऊनच्या खाली विद्यार्थ्यांना लुटीचा प्रकार चालू आहे. अशा खूपशा तक्रारी आमच्याकडे सुधार समितीकडे प्राप्त झालेल्या आहेत. आता सुधीर सुधार समितीच्या वतीने आम्ही प्रांताधिकारी उत्तम दिघे साहेब यांची भेट घेतली. उत्तम दिघे साहेबांनी आमच्या तक्रारीची दखल घेऊन त- तहसीलदारांना फोन लावून लगेचच अ, बैठकीचं आयोजन केलेलं आहे. आम्ही मिरज सुधार समितीच्या वतीने अ, मिरज शहरातील आणि तालुक्यातील विद्यार्थ्यांना आवाहन करतो की जे पैसे शासनाने निर्धारित केलेले आहेत तेच पैसे त्या दाखल्यासाठी घ्या आणि तुमच्याकडून कोण जास्त पैसे उकळत असेल तर सुधार समितीशी तुम्ही संपर्क करून तक्रार करा. अ, दिघे साहेबांनी आमच्या तक्रारीची दखल घेऊन त्याच्यावर कारवाई केलेली आहे. त्याबद्दल आम्ही सुधार समितीच्या वतीने त्यांचे आभार मानतो.